उडीदचा असा झाड असतं आणि ही असे शेंगे असतात.
आता शेंगा पडले.
हां.
नंतर ते पिकले, काळे झाले शेंगा की काढायचे.
हां, सुकली आहे ना पूर्ण?
हो.
दाखव खोलून.
ही झाडी चवळी.
हां.
फोडून कशी असेल. हे बघ.
हां.
हे बघ.
नक्की. हां, हे मूग.
हे बघ, हे बघ.
नदीच्या इथे आम्ही पोहोचलो. तर ही आमच्या साईडची नदी आहे. तर ही बागमाया साईडची नदी आहे. नंतर पूल दिसतं, म्हणजे जेटी बांधलेली आहे ती नारिंग्रा, म्हणजे ह्या झाडांच्या पलीकडे नारिंग्रा. Hello guys, welcome back our YouTube channel. So मित्रांनो, आता मी इले मळ्यामध्ये, जिकडे चवळी, शेंगा, मूग आणि असे काय ना काय असं लावलेले आहेत कडधान्य, आणि तिकडे मी आता येईल आहे. कुळीत पण आहे त्याच्यामध्ये. सो आता बाजूची मामी आहे, त्यांनी केलेली आहे शेती. त्यांनी मूग केल्यानी आहे, भुईमुगाच्या शेंगा केल्यानी आहेत, कुळीत केल्यानी आहे आणि असं काय ना काय केलं नाही आहे. सो त्यांच्या मळ्यामध्ये मी चाललो आहे आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी आहे. आणि आता आपण माहिती घेऊया कशा प्रकारे काय करतात ती. सो चला जाऊया त्यांच्याकडे. मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा, म्हणजे असेच तुमका आपल्या गावचे व्हिडिओ बघूक भेटतील. सो चला जाऊया. तर मंडळी, आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि तुम्ही बघू शकता ऊन पण आहे आणि ग्रीनरी मस्त वाटता. मधी मधी येल्लो येल्लो ग्रीनरी आणि मधी ग्रीन ग्रीनरी आहे, त्यामुळे लुक असं भारी येलो. आणि तुम्ही बघू शकता. आणि आपण आता इथून जातलो त्यांच्या इथे. सो आता ती पुढेच गेली आहेत, जस्ट आता 2 मिनटासाठी पुढे गेली. सो आपण जातो, मग दाखवतोय. आणि म्हणतं त्या देऊळ दिसता तुमका, देऊळ ह्या वाला. थंय होळी आहे, होळी होती, गाव होळी. तिकडे आपण शूट केल्यावर रात्रीचा होतो. सो आता आपण इलो हकडे मळ्यात जातो. ही पायवाट दिसता, ह्या पायवाटेने आपण चलत चलत जातो. तर इलो आपण. दिसलं? हाय कर हाय. सासू सुनेवाले मोटिवेशनल व्हिडिओ बनवणारी ही मामी. आता यांचो एक व्हिडिओ येऊचो. बोल. हा, किती कोपरे होत इथून? त्या पोलापर्यंत.
ओके, 10 कोपरे.
हे आमचे वालीच्या शेंगा.
हां.
वालीच्या शेंगाची भाजी करून खातात. तुम्ही बाजारात घेतात ना विकत वालीच्या शेंगा.
हां, वालीचे शेंग हे कधी लावू लागतात?
हे आता जानेवारी.
जानेवारी.
जानेवारीपासून मार्चपर्यंत 3 महिन्यात होतात.
3 महिन्यात होतात.
हां, 3 महिन्यात होतात. हे कुळीत.
ह्यो कुळीत आहे ना छोटो छोटो.
हा हे हा कुळीत.
फुला इली आहेत काय?
फुला घे आते खायच्या.
येतात.
हे बघ.
हे का ह्यो कुळीत कधी येतलो?
हे बघ, खाली शेंगे धरले. हे बघ, हे शेंगा.
हां हां, म्हणजे अशी कुळीत येतात.
हा कुळीत. हा, ते सुकवायचे आणि झोडायचे.
मग ते सुकवायचे आणि कुळीत काढायचे, झोडायचे.
ते झोडल्यानंतर ते कुळीत ते हे करून घ्यायचे, चाळून आसरून.
ओके. क्वा ह्या मक्याच्या कणीस ह्यो मको तुला होय.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्यो सगळं दिसता आत कुळीत सुकली आहे ना पूर्ण?
हो.
दाखव खोलून. काय ती चवळी?
चवळी बरोबर नाही हा.
हां,
दाणे खूप छोटे आहे.
दाणे छोटे, गावठी चवळी.
ही जाडी चवळी आणि ही बारीक चवळी असा.
हां, काय करूक लागत ना, झालं झोडू सुकवायचं उन्हात फक्त.
सुकवायचा आणि मग ते मळायचे.
ओके, हे खूप बारीक चवळी. हां,
ही बारीक चवळी असा.
ओके. चवळीच्या शेंगा
हा, हे चवळीच्या शेंगा पिकल्या की काढायच्या आणि त्याच्यातली चवळी काढून घ्यायची.
काढायचे. ओके,
चवळी गावठी चवळी.
म्हणजे हे सगळेच ह्या पोलापासून त्या पोलापर्यंत चवळी आणि तेच लावलं.
हा, हे
कुळीत आणि चवळी मिक्सच
चवळी
मिक्स.
वाल
हां,
पिकलेल्या.
मे महिन्यापर्यंत ह्या सगळ्या जात आला ना?
हा, मे महिन्यापर्यंत सगळं
ते झाले आता एका महिन्यान
झाला ना?
हा,
काढूक झाले ते.
पिवळं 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 झाला सगळं म्हणून.
पिवळे झाले ना की ते काढायचे. मग सुकले ना ते, मग ते काढायचे, ते सुकत घालायचे.
हां हां, पाणी वगैरे काय लागत ना?
नाही, हे दवानेच
हे बघ, हे चवळीचे, हे चवळी, ही बारीक
हां,
होतात.
चवळी.
बारीक चवळी.
हा, ही बारीक चवळी.
पाणी वगैरे काय नाही, हे दवानेच होतात.
हां,
त्याला पाण्याची गरज नाही, फक्त दव.
पाण्याची गरज नाही.
दव.
निसर्ग.
निसर्ग काय काय देता बघा माणसाक, पण निसर्गाक पण जपू काय तेवढाच.
मग त्याची पण तेवढीच काळजी घ्यायची लागते.
हो, नाही तर मग कधी पाऊस पडून केला नुकसान.
ही हिरवे चवळे ते थोड्या दिवसांनी सुकून पिवळे असे होतं.
हां हां, असे
त्यांचा रंग असं होतं का.
असं.
हां, मग हे सुकतात, मग हे सुकवायचे उन्हात आणि मग ते मळायचे, मग त्याचे दाणे येतात, मग तेही सुकवायचे आणि ठेवून द्यायचे स्टोअर करून.
हां हां, ओके ओके.
हो मित्रांनो, पूर्ण उडीद हा, उडीदचं पूर्ण कोपरो हा. आणि तुम्ही बघू शकता उडीदचा असा झाड असता आणि हे असे शेंग.
आता शेंगा पडले, नंतर ते पिकले काळे झाले शेंगा की काढायचे, जोडायचे ते.
हां हां, झोडायचे.
हा, ही झाडा काढून सुकून जोडायचे.
हां, झोडायचे पूर्ण काढायचे.
हा, पूर्ण मुळासून कुपळायची आणि ती सुकत ठेवायची.
हां
सुकली की ती झोडायची.
हां हां, भरडायचे.
जोडल्यानंतर उडीद येतात. ते उडीद म्हणजे भरडायचे, त्याची उडदाची डाळ बनवायची. ती आपण जेवणात वापर, म्हणजे कशा आंबोळे, हा कशा का तुम्ही इडली करता, शेंगा सगळ्यासाठी ती उपयोगी आहे.
ओके. ती पांढरी डाळ असते ती ना? ओके.
आंबोळे, इडली, परत
अशी इडली गावठी
गावठी उडीद डाळ.
परत उडदाचा डांगर होता, उडदाचा
किती होता.
पिठी.
पिठी होता, उडदाचा डांगर, नाचण्याचे भाकरे बरं खाव.
हो हो, त्याचे बरेचसे प्रकार होतात.
नाचणं लावलास?
नाचणे नाचणे आता नाही पण
हय काय काय येतं आपल्या मळ्यात, आपल्या ह्याच्या वातावरणात?
त्यामुळे उडीद, कुळीद,
मूग,
मूग, चवळी,
मूग, चवळी, आता वाली,
चवळी.
वाली.
परत आणि काय कोणी कोणी वरणे पण पेरले, आता आम्ही नाही पेरले.
हो.
तकडे कोणाचं ना ह्यो चणो म्हणता, चणो पेरल्यानी.
हा.
हा एवढी झाडं येईल त्या सुती सांगता काही पत्री पानाची कसली झाडं हे सांगत ते हे पेरल्या कोणतरी लोक थंय आता ती चण्याची झाड म्हणजे हरभरो म्हणतात का.
हा चणो पण. म्हणजे कडधान्य आपण जे टाकू ते येतील.
हा वाल पण येतो तिकडे, पण आता कसं माहिती ते उशिरा होतं, त्याच्यामुळे मग ढोरा
हां
उशिरा होतात. पावटे, पावटे, गावठी पावटा ना,
पावटे
हां, ते
हा ते.
पावट्याचे. हा
मग खूप आधी ते करूक लागतील, म्हणजे ह्यांच्या
उशिरा उशिरा होतात.
हा ते नाही करूचे तेव्हा चालतात, पण ती कशी नंतर हे झाले की नाही की ढोरा काहीतरी पेचतो आणि लोकांना ढोरा बघित नाही, मग झाला ना शेती जा सोडून द्या असं म्हणतात.
आधी करूक लागत ना. हां हां
म्हणून ते आता करूचे बंद केले. लोक जर करायची लोक तेव्हा कशी वय काढायची नाही तेव्हा की
हां
नाही, वांडार जातात ना, उशिरा येतात ते पावटे.
हे का. हा, आणि तेव्हा कसा तेव्हा तरव पेरायचे मे महिन्यात, आता तरव पेरीत नाही, त्याच्यामुळे वय का फाडतं हे करतं आणि सोडून देतं.
हां, सोडून दे.
त्याच्यामुळे आता होय आता नाही ते पहिले करायचे.
चालेल.
शेतात जेवढा जेवढा करते तेवढा लईच चांगला, पण ती मेहनत करणार माणूस हव्या.
हो हो.
मटकी पण होता, मटकी पण होता.
हा ही बघ, ही मटकी, ही बघ मटकी, ही बघ
मटकी पण होता. हेन तुम्ही केलास ना मटकी?
हो ना.
मटकी, हीच मटकी, बारीक तळ्यातच मटकी म्हणतात. ही बघ.
हा, छोटी छोटी येतात ती.
हा हे बघ, हा छोटी छोटी. हा दुकानात मटकी म्हणतात ते.
हां, ती चॉकलेटी चॉकलेटी असतात ती ना?
हा ती चॉकलेट असतं ही.
हां
ही बघ दाखवते फोडून कशी असेल. हे बघ, हे बघ अशी.
हां, नक्की. मी नदीवर जातो, नदीवरून थंय काय घराकडे. मूग पण आहेत ना हय काहीतरी पुढे. हा दाखवतोय. मस्तपैकी असा नेचर आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही मुगाच्या तिथे चाललो. मूग दाखव मका. हां,
हे बघ.
हे मुगाची झाड आहेत, शेंगा इले.
हम्म, हम्म.
हां, म्हणजे हे सुकतले आणि मग ते आपण काढायचे.
हम्म, हम्म. हा हा हा, सुकलेले नाहीत, नाही दाखवलं असतं.
ओके. हां, सुकलेले नाही आहेत, नुकतेच इलेले आहेत वाटतं ते.
हा हा.
गावात पण काय ना काय करू शकतो आपण, विकू शकतो ते करूनचे.
हो.
म्हणजे आपला पावसाचा सीझन झाला, शेती वगैरे झाली की मग आपण काय ना काय करू शकतो.
हो.
असं. सुकलेली हा.
सुकली नाही रे.
हा हे मूग.
हे बघ, हे बघ. हम्म. सुकलेली सफेद ही दाखवते.
<laughs>
हे बघ. ही सफेद चवळी.
सफेद चवळी हा मोठी आहे.
हा मोठी सफेद चवळी.
मोठी सफेद चवळी. आणि ती वाली दाखव.
ही चॉकलेटी.
चॉकलेटी चवळी.
हे बघ.
छोटी वाली.
छोटी वाली.
हा
हे बघ. हे बघ.
हा ही चॉकलेटी चवळी आणि सफेद चवळी.
असे चवळीचे प्रकार असे होतात ते.
दोन प्रकारचे चवळी आहेत, सफेद चवळी आणि चॉकलेटी चवळी. मस्त वाटतं संध्याकाळचा बरा वाटतं, शांत वातावरण आणि मस्त आहे की. तू आता चवळे काढतो, चवळीचे शेंगा.
हे का?
मित्रांनो आम्ही आता मस्तपैकी मळ्यामध्ये जे चवळी वगैरे असत ते बघितलं. काकी मामी लावता आमची चवळी वगैरे ते सगळे करतात, ते आपण आता बघितलं. आता आपण चाललो नदीवर, नदीवरून मग आम्ही घराकडे जातो. नदीवर असंच फेरफटको मारत चाललो. तुमका लास्ट टाइम म्हटलेलं की जेटीचा काम हा सुरू आहे, तो कितपर्यंत झाला तर बघूक जाऊया. ऑलमोस्ट झाला असतं आता, एक महिना झालो असतात, झाला असताला, तर बघूया आता. आणि आम्ही आता वाट दाखवतोय, खायच्या वाटेतून आता मामी मागं घेऊन जातोय, ते तुमका दाखवतोय, थांबा. आता थंय ना वाट जाता, म्हणजे मळे संपले की बाजूकच असे माड वगैरे लागतात, थंय ना ती अशी वाट आहे पायवाट नदीकडे जाऊ, थंय ना मामी घेऊन जाता माका आता. त्याच्या पहिलीकडे नदी आहे ना, पलीकडे. हे बघा इली नदी,
नदी नदी भरती या.
नदी बघ, नदीक भरती आहे. आणि ह्या रस्त्यानं आम्ही इलो अशी वर रस्तो काढत, जास्त चाललो नाही, 2 मिनटं फक्त चाललो. म्हणजे ह्यो माड दिसता, ह्यो माड त्याच्या बाजूकच मळे आहेत सगळे, आणि पलीकडेच नदी आहे ह्या साईडला. तर ही नदी आहे आणि आता ही ना मी जातोय नदी ना. ही खयच्या साईडची नदी आहे? नारिंग्र्याच्या साईडची काय ही?
हो. हो, ही आता मिठबावला जॉईन झाली.
हां तर पूल आहे ना, पूल रामेश्वराचे देव थंय ना गेले ते, हीच ती नदी आम्ही काल बघितलं, हीच ती.
हा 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 हा. होय होय होय.
तर आम्ही आता नदीच्या इथे येलो प्लेन रस्त्याक. म्हणजे ही नदी काय काय मिठबाव, बागमाळा, नारिंग्रे आणि काय बस एवढे 4. ती इतकी मोठी, किती मोठी नदी वाहत गेली आहे ती बघा. तांबाडेकला पण गेली.
हीच नदी जॉईन झाली.
हां
मोरवे.
हां, आमच्या थंय ना इलो की तो वेगळं, म्हणजे त्या साईडचा आपल्या साईडचो व्ह्यू दिसता आणि ह्या साईडनं इलो की सगळं नारिंगरा साईडचं व्ह्यू दिसतं.
अलीकडे नारिंग्रा.
हां, अलीकडेच नारिंग्रा. मग शेळवांका आपण येत होती खयच्या साईडला?
पुढे ती एकदम
पुढे, एकदम पुढे त्या साईडला.
खायची तोरणा.
हां.
ही पिकली ना, पिवळी पिवळी झाली का खायची.
हां. आणि गणपतीक ते लावतात वरती ते माटवावर.
तुरट तुरट तुरट. ती नाही.
ही नाही ना दुसरी. कशी लागते ह्याची चव?
त्याची अशी तुरट तुरट आंबट.
आंबट तुरट तुरट. ओके. मस्त वातावरणात आम्ही चाललो आणि आता 6:30 वाजत इले, 6:15 6:30 झालेत आता, म्हणजे तो 15-20 मिनिटाचं अंतर पकडा फरक. करवंदा का आता फुला वगैरे येतात, येतील करवंदा मे महिन्यापर्यंत. इलो नदीच्या इथे अजून वाईट चलाच गे. ह्या काय व्हाळ हा? हे व्हाळ हा?
त्यात नदीचंच पाणी येतं.
हय नाही पाणी तर.
आता नाही हौरी लोक येतात.
ओके. हां, ती नदी समोर. हां, नदीत ना जायचे ना, नारंगऱ्यात जायचं असलं तरी नदीत जायचे. त्यांचं झाला जेटीचा काम बऱ्यापैकी, मग झालाच कंप्लीट बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा.
हो, त्या काय संपलाच गेला.
हो, पण एक खोदाखोदी करतात नाही, त्यामुळे खय खोला तो अंदाज येत नाही. त्यामुळे आपण उतारलं पाय पटकन तर मग तो खड्डो असलो की आपल्याला समजत नाही नवीन असल्यानंतर.
आता दाखवता.
आता ही नदी आहे, नदीच्या इथे आम्ही पोहोचलो. तर ही आमच्या साईडची नदी आहे, आता ही बागमाया साईडची नदी आहे. आणि त्या पूल दिसतं म्हणजे जेटी बांधलेली आहे ती नारिंग्रा, म्हणजे ह्या झाडांच्या पलीकडे नारिंग्रा आणि ह्या बागमाळा है ना, जॉईंट नदी आहे. किती भारी वाटतं बघ, एकदम शांत. सुकती लागली काय? उलटा पाणी व्हावतं बघ, सुकती लागली. लगेच भरती लागतं, लगेच सुकती लागतं ना. हां, या नदी तुम्ही बघू शकता. तर सुकती लागली आहे, पाणी कायच नाही, इतक्याच पाणी हे ढोपरापर्यंत असतं ना गे, इतक्याच पाणी. सुकती लागली आता.
आता थोड्या वेळानं भरती लागणार.
हां, होय, वायच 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 थोडा.
पांढरा पांढरा खारट पाणी आहे ना, तर मीठ तयार होत. सुकला तर मीठ तयार होत ना. होय. आणि ही जेटी, नवीन जेटी केलेली नारिंग देवाल्यांची. हय पहिला काय नव्हतं ना, पूर्ण प्लेन होता. ही नवीन जेटी आणि हय ना आता वरतून दाखवतो नंतर. ही मस्तपैकी अशी नदी आहे. आणि ती समोरची जेटी दिसतात ती आमची बागमाळकरांची जेटी. गणपती विसर्जनासाठी जेटी बांधलेली नव्हती ती. ही गणपती ठेवूसाठी जागा आणि हाय ना. आणि हे झाड वगैरे माड. चला आता जाऊया ना. तर मंडळी, आम्ही आता नदीवर वगैरे इलो, आम्ही जेटी बघितलं, नदीतलं पाणी कितपर्यंत खोल त्यात बघितलं. काम सगळं व्यवस्थित झाला, बऱ्यापैकी बरा काम केलं नाही आपल्यापेक्षा ना. हो, खड्डे वगैरे ठेवल्यानी नाही. आपल्या तर उतरताच मोठं खड्डं ठेवलेलं. आणि सगळं काम बघून इलो आम्ही. आणि आता आम्ही जातो घराकडे. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच गावचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असा चॅनल नक्की फॉलो करा, म्हणजे तुमका आपल्या गावचे व्हिडिओ बघूक भेटतील. सो बाय, भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.